So hi guys, welcome my new vlog. तर तुम्हाला आता मम्मी दाखवतो, मम्मी झाड कशी लावते. आम्ही झाड लाव लावतोय आता. एक म्हणजे तिथून तिथून आणलंय, तर आम्ही आता दाखवतोय. इथे बघा हिचं काय चाललंय बघा, बकरीच्या सोबत बघा.
ए देवेन दादा, ही बघ, ही बकरी बघ मला कशी मारते, बघ बघ. देवेन दादालाच मारायला सांगे ना तुला, कधी पण ही मला मारत असते तू नसल्यावर.
तर असे खेळतच राहतील. तर तुम्हाला दाखवतोय, हे बघा अजून एक इथे, एक तिथे. आता तुम्हाला दाखवतो. इथे बघा मम्मी इथे झाड लावते. मम्मी कसलं आहे झाड? हे बघा मम्मी इथे झाड लावते. हा हा लावलेला इथे, हा बघा तुटलाय. तर तिथे पण एक आहे, दोन आहेत, एक दोन तीन आहेत. अजून हा हा का आमचा बाग आहे. इथे पेरूचा झाड आहे. तिथे हजार मोगऱ्याचा आहे, तो बघा तिथे एक लट लटकलाय, तो बघा, तो बघा. आता जस्ट आम्ही आता पेरू काढून नेलते. तो बघा इथे एक लटकलाय. हा बघा एक लागलाय, ते बघा कसे. हे तर जवळ आहेत, हे बघा जवळून दाखवतो. हा बघा, हे बघा, हा हा बघा खूप आले. तर अशा प्रकारे आमच्या इथे खूप आहेत. तुम्हाला दाखवतो थांबा जरा. हा आहे नारळाचा, अजून एक नारळ खूप आहे, पण अजून मोठे नाही झाले. हा इथे एक आहे नारळ, हा हा परत हा एक आहे. हा जरा मोठाच झालाय पण जरा वाकलाय, खालती निघालाय. आणि हे चिंचेचा म्हणजे खालती आलाय पण मस्त आहे. हा पेरूचा आहे, मोठा आलाय, हम्म, खूप मोठं झालंय. हे बघा खय असे सगळी. इथे पण एक नारळ आहे आणि तो तिथे फणस आहे, फणसाचं झाड आहे, फणस नाही लागले. तर तुम्हाला अजून दाखवतो. हा आंब्याचा आहे, हा इथून आंब्याचा चालू होतो, असं इथून आंब्याचा आहे. ती इथून फांदी येऊन इथं आली आहे. हे बघा हा आंब्याचा आहे. आणि इथे चूल आहे आमची, तुम्हाला दाखवली नाही, तुम्हाला दाखवतो आता मी आमची चूल. थांबा जरा, आमची चूल दाखवतो. थांबा जरा, थांबा.
हे बघा इथे चूल पेटले. आणि इथे पण अशी झाडे आहेत. हे चाफ्याची आणि इथून ही आखी अशीच आहे. हे बघा तिथे पण एक आंब्याचं आहे. हे बघा अजून इथे तसंच चाललंय. मगाशी मी तिथे गेलो तिथे आले, आता इथेच चाललंय. हे बघा ते बघा अजून तिथं तिथंच चाललंय काय. हे बघा ही बकरी, हा बकरा आणि ही बकरी. तर चला मी घरी चाललोय. बघा ही ऊसाची झाडं आणि हा आमच्या इकडचा फुल. हा काटे आले ना? हो काटे आले.
होय, ठेव ना फुलवाले.
हा बघा कसे आलेत. आणि हे हे हा आहे ना हा झाड मी हा आहे ना हा एवढूसा आणलेला, एवढा आणलेला, एवढा मोठा झालाय, आत्याकडून आणलेला. हे बघा. आणि असे खूपच हे असतात आमच्या इथे. आणि आता ही पहिला जी बिल्डिंग नव्हती ना, तर ही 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 बिल्डिंग नव्हती ना, आणि ही ह्याच्या पाठून ना ट्रेन येतात. आणि हा मंदिर एक. आणि आमचा अजून एक तो मंदिर आहे ना, तो आता तुम्हाला मी दाखवला ना. आता ते तिथे म्हणजे ना प परवा म्हणजे ना हे आलेलं नाग, तर मी बघितलं नाही, पण शूटिंग आली आहे यूट्यूबवर, टाकली तर टाकेन मी, नाही तर नाही टाकणार. तर बघूया जरा. आता काय नाही, माझा अभ्यासच चाललाय. मग आता मगाशीच इथून आलतो स्कूलमधून, तीन वाजले. बघूया कसं काय, पाच वाजता क्लास आहे, बघूया कसा काय होतो काय. हे बघा परत वर्कशीट सॉल्व करायचे आहेत ना, वरनं तिथे लाईटीचं काम चाललंय. काय यार संकट पाठीच आहे, एवढा गरम होतोय ना खूपच. हे बघा परत ही ही एकच नव्हती वर्कशीट, हे बघा याच्यात ठेवलेत. मी गुरुकुलमध्ये जातो, पण दीदीचा मिनिट ठेवायला घेतले. हा हे माझे वर्कशीट आहेत सगळे.
काल अकरा नाही तर एकला मी झोपलोय, कारण की एवढा खूप अभ्यास होता ना म्हणून. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता बोललेलो तर मी आता क्लासला जाणार आहे. तर मी निघले क्लासला. तुम्हाला आता डायरेक्ट तिथे पुढे पुढे आता रस्त्यावर गेल्यावर तुम्हाला दाखवतो. पाऊस आलाय, पाऊस आलाय, थांबा जरा. तर मला छत्री पण चला, पाऊस जरा जोरातच चालले, छत्री आणणार. तुम्हाला आता डायरेक्ट मी रस रस्त्यावरती गेल्यावर दाखवतो, फाटकाची इथे गेल्यावर. चला.
आता आम्ही जुरिओला आले इथे आता. आणि अक्षुस गेले तिथे एच एम मध्ये. त्यांना एच एम मध्ये थोडी खरेदी करायची आहे. चला पुढे दाखवते तुम्हाला खरेदी केल्यावर. एवढं गर्दी आहे बघा.
तिथं बघ डोकरी आले खायला.
तिथे लाईन लाव.
इथे आता आमची ऑर्डर आलेली आहे. चिकन बर्गर, कोक, फ्राईज.
दाखवते. आपण वरती जायला पाहिजे होता.
आणि इथे आमची shopping आम्ही एवढी केले.
होय, डबल टिक्की.
डबल टिक्की बर्गर.
इथे सर्व खाली आहे तसं, असतेच ते येतात तसे.
नाही, तिकडून गेले, तिकडे आहे ना तर.
आम्ही आता इथे चाललोय बुट्ट बघायला. करिश्मा आता तर करिश्मा काय घेते, सँडल घेते का बुट्टा घेते तुम्हाला दाखवते. करिश्मा सांगते ही घ्या, मला मस्त वाटते ब्लॅक, नाही तर ही पण मस्त वाटते.
चौदाशे.
हा घालून बघ. इथे बघा ही करिश्माने घातले. प्राइस तर खूपच सांगितले, छान पाठवले. दीड हजार सांगितले.
मी shopping सँडल घेतली एक, मनीषला चप्पल घेतली आहे. दाखवेनच आता घरी तुम्हाला. ते मनीषला पण आणलं आहे आणि शिंबूला के एफ सी नाही आणली, कारण का आम्ही के एफ सी खाल्यावर त्याला हाणतो ना, मग तो बोलते मला का नाही.
तवा तर बरोबर मला हाडकं आणलेली ना, आज मोठी पोऱ्यालाच घेऊन आले. मोठी मनीष दादाला आणले के एफ सी, मग मला पण आणायचं ना चिकन पॉपकॉर्न.
इथे करिश्माला आणले खरेदी करून, करिश्मा अक्षता यांना एवढे गेले खरेदी त्यांना. इथे बघा, आणि तिथे शिंबू कसा बघते बघा.
आणि सँडल
आणि सँडल तुम्हाला दाखवले ना मी सँडल.
इकडे सांगायचा
आणि म्हणून हे मनीषला तिथूनच घेतले, तुम्हाला दाखवलं ना.
माझं बाकी
शिंबूला काय नाही आणला. आणि इथे करिश अक्षूची, अक्षूने टी शर्ट घेतले ते बघा. इथे बघा, तो बोलते मला काय नाही आणला का, तो बघा कसा बघते रागाने. ए शिंबूला दे आता काहीतरी.
आता नको मला काहीतरी, तुम्हीच खावा आता ते, मी नाही खाणार.
सुसू करून आले. हे बघा.
अरे खोल ना लवकर, नुसती टाइमपास करत राहिले बघ. शिंबू आले ना शिंबू आले.
हा बघा, आला बघा. एवढे वेळ बसले ना बाबू.